ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण बघत आहात एडीएन बातमीपत्र. संजना चिंता करू नको रे, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, असं उद्गार एका सभेत काढल्यानंतर कन्नडच्या अंतर्गत राजकारणावरून पालकमंत्री संजय शिरसाट आणि हर्षवर्धन जाधव यांच्यात शाब्दिक चकमक उडाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या दोघांनी काय म्हटलंय एकदा तुम्हीच बघा.
करा ना, तुम आमच्या बापाचं काय चाललंय? आमच्या नादाला लागाल सोडणार नाही, हे तेवढंच खरं आहे. आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही, पण आमच्या नादाला लागला तर आमच्यातला शिवसैनिक आजही जिवंत आहे. आम्ही आमचा शिवसैनिक मेलेला नाही, आम्ही बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्याला कळायचं त्याला कळालं पाहिजे. संजना चिंता करू नको रे, हे आम्ही सगळेजण आहोत ना तुझ्या पाठीशी. जिल्ह्याचा पालकमंत्री काय असतं ना, मी दाखवून देतो तुम्हाला. थांबा. बिचारी उभी राहिली, तिला पाडायला पैसे लावतात एका महिलेसाठी. अरे बांगड्या भरा ना साल्या हो, कशाला राजकारण करता?
आदरणीय पालकमंत्री संजय शिरसाट साहेब, आपला व्हिडिओ बघितलाय, आपण कोणावरती तरी बोललाय, पण बोलत असताना आपण असं म्हणालाय की संजना तू घाबरू नको, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. मला खूप समाधान आहे साहेब या गोष्टीचं, कारण तिला आज गरज आहे तुमच्या पाठिंब्याची, पण तिला नेमका पाठिंबा कुठे लागतो ह्याचं जरासं तुम्ही आत्मपरीक्षण करा. तिच्या मतदारसंघामध्ये एकाही बागायत शेतकऱ्याला, एकाही फलोत्पादनवाल्या शेतकऱ्याला, अरे ते जाऊ द्या, जिरायत शेतकऱ्याला सुद्धा एकही रुपया नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. ज्या वेळेला बाजूच्या पैठण मतदारसंघात पैसे मिळालेले आहेत, एवढंच नाही तिच्या मतदारसंघामध्ये ती मानत असेल नसेल, मी मानत असेल नसेल, अजूनही नातं कायम आहे, परंतु या अमुक एक हर्षवर्धन जाधव नावाच्या एका गृहस्थाने महाराष्ट्राच्या महावितरण कंपनीच्या अंगाला चारशे चाळीस वोल्टचा झटका देऊन कोर्टातून ऑर्डर काढली की जिथे रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे तिथे लोकांना रेग्युलर लाईट मिळाली पाहिजे, नाहीतर नुकसान भरपाई द्यावी लागेल. आणि त्या अनुषंगाने हेड ऑफिसने पत्र काढून सगळ्या चीफ इंजिनियरला पत्र पाठवलंय. त्या पत्राचं अनुपालन व्हावं म्हणून हा हर्षवर्धन जाधव महावितरण कंपनी जाऊन बसला आणि त्या महावितरण कंपनीच्या कार्यकारी अभियंत्यांनी लिहून दिलं की दहा दिवसामध्ये खात्यावरती त्या पैसे तरी टाकू, नाही तर नवीन बिलामध्ये ते पैसे ऍड करू. आता याचं अनुपालन होत नाहीये. एकीकडे जरी असं म्हटलं असलं तरी दुसरीकडे मात्र बिलं देणं चालू आहे आणि बिलं वसूल करणं चालू आहे. आदरणीय पालकमंत्री महोदय, तुम्हाला संजनाला सपोर्ट करायचा ना तर ते शेतकऱ्यांना पैसे सोडत तो तिला सपोर्ट होईल. त्या महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना तुमच्या भाषेत सांगतो, शिवसैनिक म्हणताना मी पण शिवसेनेत काम केलंय, घोडा लावा आणि चुपचापपणे बिलं थांबवा आणि नवीन बिलं कायद्याप्रमाणे जे आदेश पारित झाले उलटी बिलं द्यायला लावा, तेव्हा तुम्ही तिला सपोर्ट करता असाचा अर्थ होईल. उगा आपलं याला टोमणे देऊन त्याला टोमणे देऊन उगा आपलं असं काहीतरी बडबड करून होणार नाही. शिरसाट साहेब, तुम्ही आणि मी सोबत काम केलेलं आहे, मी तुम्हाला नीट ओळखतो आणि कुटुंब आमचं चाळीस वर्षापासून राजकारणात आहे, काल परवा नाही आलो आम्ही. त्यामुळे तुम्ही सपोर्ट करायचं म्हणताय ना तिला, तर जरा चांगला सपोर्ट करा, उगा आपली बडबड करू नका काहीतरी. तेव्हा मी मानेन, तेव्हा सलाम करीन तुम्हाला.